श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. गुरु असता पाठीशी समर्थ, का करावी चिंता व्यर्थ. स्वामी माऊलीवर ज्यांचा संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा आहे त्यांनी लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टींमधून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहेत, त्यासोबत तुम्ही तुम्हाला देखील गमावले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्यापासून दूर राहू नका, कारण त्या गोष्टी केल्याने तुमचे मन अधिक रमते, तुम्हाला अधिक उत्साहाची, आनंदाची प्राप्ती होते. तर मग ती गोष्ट करण्यासाठी मागे राहू नका. देव तुम्हाला आज्ञा करतात की जे कार्य तुम्ही करत आहात त्यात पुढे जाण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देवाचे प्रिय बोल ऐकून घ्या, कारण देव तुमच्यावर प्रेम करतात, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात. जुन्या दिवसात तुम्ही जसे उत्साही होता तसे तुम्ही आता उत्तेजित होत नाही. पण जर तुम्ही माझा हात धरला तर माझ्याकडे एक योजना आहे. मी तुला तुझ्या आनंदासाठी युद्ध कसे करावे, तुझ्या आनंदासाठी कसे झगडावे हे तुला शिकवत आहे. बाळा, तू तुझ्या कर्मात अधिक मन रमवशील तर तुझे जीवन अधिक वेगवान गतीने पुढे जाईल, कारण तुला ज्या काही गोष्टी अशक्य वाटत आहेत त्याही शक्य करून देणारा माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. जर तू माझा लाडका भक्त होऊ इच्छितोस तर आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला असलेली काळजी दूर करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. तुला माझ्या दर्शनाने परिपूर्ण व्हायचे आहे, माझ्या प्रेमाने, आनंदाने परिपूर्ण व्हायचे आहे, तर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरलास तर एकशे एक टक्का तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुझ्यावर येणारे संकटही टाळले जातील. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण तुझी निवड स्वतः देवाने या संदेशासाठी, या आनंदित संदेशासाठी केली आहे. या संदेशाला ऐकता ऐकताच तुमच्या कानावर एक गोड आनंदाची बातमीही येऊ शकते. त्यासाठी सज्ज व्हा, तयार राहा, कारण पुढील आनंदाची बातमी प्राप्त करणारे तुम्हीच असाल.
देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी काहीही शक्य होईल. तू जर माझ्यावर विश्वास ठेवलास तर तुला तेही अशक्य शक्य करून देणारे माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येऊ लागतील. तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे कार्य तुझ्याकडून मी करवून घेणार आहे आणि तुझी इच्छापूर्ती घडवून आणणार आहे. बाळा, त्यासाठी सज्ज हो. तुमचा देवावर असलेला विश्वास पक्का करा, मजबूत करा. त्यासाठी देवाच्या नामात राहा, देवाच्या ध्यानात राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हीही प्रिय स्वामींचे बाळ होऊ इच्छित असाल तर स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जितके वेळा तुम्हाला करता येईल तितके वेळा अधिक करा, कारण त्यात ती शक्ती आहे ज्या तुमच्या अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. जर तुम्ही दिवसभरात काही वेळ, काही मिनिटे देवाला देऊन देवाच्या ध्यानात बसलात, देवाचे नाम घेत राहिलात तर तुमच्या काळजा दूर होताना तुम्हाला अनुभव येऊ लागतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या पूर्ण चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी आणि त्या काळजीतून काढणारे तुला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुला आता काहीही करण्याची आवश्यकता नाही. शांत व्हा, मनाला स्थिर ठेवा, फक्त देवाचे स्मरण करा आणि पुढील क्षणाला तुम्ही देवाचा चमत्कार पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी तयार व्हा, कारण तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे दैवी स्वरूपात आहेत. जर तुम्ही देवाच्या भक्तीत लीन आहात तर तुमच्यासोबत त्या अशक्य गोष्टी शक्य होताना तुम्हाला दिसून येतील. जे काही कार्य आजपर्यंत घडून येत नव्हते ते देखील पूर्णत्वास जाऊ लागेल. तुमच्या जीवनातील स्तराला मी उच्च स्तरावर नेणारा तुमचा प्रिय देव आहे. जेव्हा तुम्ही प्रेमाने भगवंत देव म्हणून मला हाका मारता तेव्हा मीही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी ठरता. तुम्ही तुमच्या जीवनात तुमचे ध्येय प्राप्त करू शकता. मला माहीत आहे काही गोष्टी आज कठीण वाटत आहे, काही आशीर्वाद आज पडद्याआड आहेत, पण देव म्हणतात निश्चिंत रहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. तुम्हाला आज ज्या काही नकारात्मक ऊर्जा जाणवत असतील तर त्यापासून दूर राहण्यासाठी एकच उपाय म्हणजे देवाचे स्मरण.
तुम्ही जेव्हा देवाचे स्मरण कराल तेव्हा देव तुमच्या दिशेने आशीर्वादित तुम्हाला करत आहेत याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुमचे न घडणारे कार्य जे कित्येक वर्षापासून थांबलेले आहे, देव म्हणतात, बाळा, तुझ्या नजरा जे काही पाहतात तेच प्रत्येक वेळेस सत्य असेल असेही नाही. कारण जेव्हा तुम्ही जे काही पाहत असता त्यात काहीतरी परिवर्तन करून तुम्हाला दाखवण्यात येते. कधीकधी तुमचेच नाते तुमच्यासाठी शत्रू आणि वैरी बनून कार्य करू लागतात. तुम्ही जेव्हा म्हणता की तुमचा देव महान, तेव्हा लक्षात ठेवा की तुमच्या देवाचे कार्यही महान आहे. लक्षात घ्या, तुमच्या ज्या काही जागा आहेत त्या दुःखाने आणि त्रासांनी व्याप्त आहेत. तुमच्या आयुष्यात खूप काही त्रास आहेत, पण ते सर्व काही दूर करण्याचे आशीर्वाद आणि सामर्थ्य तुमच्या देवात आहे. विश्वासाने पुढे जा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा, कारण देव तुझ्या मार्गात ते आशीर्वाद देत आहेत. देव म्हणतात, बाळा, पुढील दोन मिनिटे तू हा संदेश ऐकला तर तुझ्या आयुष्यात तो भाग्योदय निश्चित करण्यात येत आहे. तेव्हा पुढील दोन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य करणार आहेत. तेव्हा या संदेशाला सोडून कुठेही जाऊ नकोस. जेव्हा तुम्ही देवाच्या आज्ञेने परिपूर्ण होता तेव्हा तुमच्या जीवनातील त्या अंधाऱ्या रात्री सुखात परिवर्तन करून देण्यात येतात. जे काही नाते दुरावले आहे ते अधिक प्रेमासहित, आपुलकीसहित तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तुमच्यासाठी दिव्य चमत्कार घडणार आहेत, तेव्हा तयार व्हा. तुमच्यासाठी देवाची अधिक काही योजना आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. देव तुमच्यासाठी पडद्याआड कार्य करत असलेल्या गोष्टी तुमच्यासाठी आता घडू लागतील. तुम्हाला जरी ते स्पष्टपणे दिसत नसले तरीही देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही देवाचे प्रिय आणि आशीर्वादित बाळ आहात याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या नामजपातील ती शक्ती जागृत करा.
जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देवाचे नाव हे तुमच्यासाठी एक असे साधन बनते ज्यामुळे तुम्ही देवापर्यंत आपल्या प्रत्येक प्रार्थना पोहोचवू शकता. तेव्हा देवाचे नाम घेत देवाकडे प्रार्थना करा. देवाला ते मागा जे तुमच्या हितावह असेल, जे तुमच्यासाठी चांगले असेल आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा की देव जे काही तुम्हाला प्रदान करत आहेत त्यात तुमचे कल्याण आहे, त्यात तुमचे सुख आहे. तुम्ही जर हे मान्य केलेत तर प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. प्रत्येक क्षणाला तुम्ही देवाची कृपा अनुभव कराल. तेव्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या मुलाबाळांना स्वामी माऊली योग्य तो मार्ग दाखवो. तुमच्या जीवनात कधीही तुमची फसवणूक होऊ नये यासाठी देवाकडे प्रार्थना करा. देवाला विनंतीपूर्वक म्हणा की हे देवा, मी कधीही कुणाची फसवणूक करणार नाही, पण माझीही फसवणूक तुम्ही होऊ देऊ नका. देवा, माझ्यावर तुमची कृपादृष्टी निरंतर राहू द्या. माझ्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा द्या. असे म्हणून प्रार्थना पूर्ण करा आणि प्रार्थना स्वामींच्या चरणी समर्पित करा आणि मग बघा देवांचे अद्भुत चमत्कार. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ते ऐकणारे मन पवित्र होईल. स्वामींची ऊर्जा त्यांना प्राप्त होईल. ते स्वामी भक्त स्वामींचे अधिक प्रिय होतील. स्वामी माऊली त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.